आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Miraj football प्रेमी व परिवार आयोजित केलेल्या मिरज फुटबॉल बचाव चषक हा सामने क्रीडा संकुलन येथे शनिवार व रविवार दोन दिवस हा सामने घेण्यात आले आहे. सामन्यात आठ संघाने सहभाग घेतला आहे. या सामनेला आकाश भैय्या कांबळे यांचा आहे. सामन्याचे उद्घाटन म्हणून गांधी पोलीस ठाण्याचे पाय सनी शिंदे साहेब आणि नितेश दादा कांबळे यांच्या हस्ते झाले. त्यासोबत हाजी शब्बीर भाई शेख, मुन्नाभाई नाईकवाडी, राजू दादा कांबळे, महबूब उर्फ पीटर शेख, मौलाभाई कुरणे, अली शेख, फईम शेख, अबिद शेख, मलिक नाईकवाडी, केस शेख, आयुब निशानदार, सूरज दुर्वे, समी शेख या सामन्याचे पंच म्हणून जे काम पाहिले आहे ते दिलावर नरवाडे, सतीश शिकलगार, डी चेन्नई, इर्शाद अंगड, यश. आज जे सामने झाले त्यात चार टीमने सेमीफायनलमध्ये प्रवेश केला आहे आणि उद्या होणार सेमीफायनलचा सामना डायमंड फुटबॉल क्लब विरुद्ध मंगलवार पेठ फुटबॉल क्लब आणि ब्लॅक कॅट फुटबॉल क्लब विरुद्ध सांगली फुटबॉल क्लब सांगली होणार आहे. तर सर्वांनी हा सामन्याचा लाभ घेण्यासाठी उपस्थित राहावे. Tiranga news maharashtra कार्यकारी संपादक युनुस बागवान.